आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आदरणीय राजकुमार बडोले हे घड्याळ चिन्ह घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसकडनं उभे आहे. मागच्या वेळी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते आणि त्यांनी या क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम आणि चांगलं काम पण केलं. मंत्री असताना माझ्याकडे ते आले होते आणि त्यांच्या आयुष्यात त्यांनी केलेलं सगळ्यात मोठं काम म्हणजे कोणतं असेल तर कधी होऊ शकलं नाही अशी इंदू मिलची जागा बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाकरता जी मिळाली, भारत सरकारने दिली, याचं खऱ्या अर्थाने श्रेय कोणाला असेल तर राजकुमार बडोले साहेबांना आहे. मी लंडनमध्ये गेलो होतो. लंडनमध्ये बाबासाहेब आंबेडकर ज्या घरात राहत होते ते घर विकत घेऊन त्याला स्मृती सदनामध्ये त्याचं रूपांतर करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला होता. पण त्याचवेळी भारत सरकारमध्ये समाज कल्याण मंत्री थावरचंद गेहलोत होते आणि त्यांनी पण निर्णय घेतला की भारत सरकार ते घर विकत घेईल. राजकुमार बडोले माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की मी सगळी तयारी करून आलो आहे, सगळा व्यवहार पक्का झालेला, आता ही अडचण आहे. मी म्हणलं तुम्ही काळजी करू नका. मी लगेच थावरचंद गेहलोत यांना फोन केला आणि मी म्हणलं आमचे जे मंत्री आहेत ते उच्च विद्या विभूषित आहेत, इंजिनियर आहेत, या घराला अतिशय उत्तम रीतीने विकसित करण्याचं ते काम करून बाबासाहेबांच्या स्मृती जतन करतील. आपण भारत सरकारकडनं घेऊ नका, आपण महाराष्ट्र सरकारला राजकुमार बडोले साहेबांना हे घर विकत घेण्याची अनुमती द्या. त्यांनी अनुमती दिली आणि राजकुमारजींच्या प्रयत्नामुळे लंडनमधलं घर आज बाबासाहेबांचं स्मृतिस्थान म्हणून झालं. या भागामध्ये अनेक प्रश्न त्यांनी विकासाचे सोडवले. भारतीय जनता पार्टीचा एक कर्मठ कार्यकर्ता म्हणून गाव गरीब मजदूर शेतकऱ्यांची सेवा करत त्यांनी नाव कमवलं, जनतेच्या मनात विश्वास संपादन केला. पण ज्यावेळी निवडणुकीच्या राजकारणामध्ये अनेक वेळा काही जागा लढवाव्या लागतात, काही सोडाव्या लागतात, पण त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की साहेब मला तिकीट मिळालं नाही तरी चालेल, पण मी काही पार्टी माझी बदलवत नाही, हे नका करू.
पण मी देवेंद्रजींनी प्रफुल्लभाई आणि अजितदादांशी विचारविनिमय केल्यानंतर आम्ही निर्णय घेतला की राजकुमारजींना सांगितलं, तुम्ही काळजी करू नका, आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा तुमच्याबरोबर आहे आणि तुम्हीच या ठिकाणून निवडून येऊ शकता, तुम्ही उभे राहा. आमच्या म्हणण्याखातर ते राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह घेऊन या ठिकाणी उभे आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारचा गैरसमज तुम्ही आपल्या मनात ठेवू नका. निवडणुकीच्या वेळी तुम्हाला चांगला काम करणारा, इमानदार, कर्तृत्ववान, तुमचं भविष्य बदलवणारा उमेदवार नाही पाहिजे का? आणि तो उमेदवार जो आहे तो खऱ्या अर्थाने राजकुमार बडोलेच्या रूपाने उच्च विद्याविभूषित इंजिनियर, दलित पीडित शोषित समाजाकरता काम करणारा, सगळ्या समाजाला न्याय देणारा, जातीपातीचं विष न कालवणारा आणि माझा व्यक्तिगत प्रेम ज्या कार्यकर्त्यांवर आहे त्यातला विशेष रूपाने राजकुमार बडोले एक आहे. म्हणून मी आज प्रफुल्लभाई मी मुंबईवरून आलो, मुंबईवरून आलो आज. मला आज पश्चिम महाराष्ट्रात जायला सांगितलं होतं, मी म्हटलं नाही, मला जायचं आहे. काही झालं तरी बडोले साहेबांनी दिलं, साहेब माझी पार्टी बदलवली, माझं चिन्हही बदलवलं आणि तुम्ही येत नाही, माझ्यावर अन्याय काऊन करता? <laughs> मी म्हटलं काळजी करू नको, मी येईन. आणि म्हणून हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, ते विजयी होणार आहेत, त्यात माझ्या मनात संशय नाही. पण सगळ्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त करून महाराष्ट्राच्या पूर्ण निवडणुकामध्ये रेकॉर्ड ब्रेक मार्जिनने आपण बडोले साहेबांना विजयी करा, घड्याळाच्या चिन्हाची बटन दाबा आणि या पूर्ण मतदारसंघाचा विकास केल्याशिवाय ते राहणार नाही, कारण त्यांच्याबरोबर मी आणि प्रफुल्लभाई आहे, आमच्या दोघांची गॅरंटी त्यांच्या मागे आहे. तुमचं काही काम अडू देणार नाही, त्यांना विजयी करा ही विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.